आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
याचे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक उर्सास प्रारंभ झाला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या यात्रेस अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आज 1 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. या निमित्ताने जिल्हा वक्फ बोर्ड येथून मानाचा संदल काढण्यात येतो. जिल्हा वक्फ बोर्ड येथील कार्यालयामध्ये आज परभणीचे जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, परभणीच्या पोलीस अधीक्षक आर रागसुद्धा, राष्ट्रवादीचे नेते जाकीर लाला, नानासाहेब भेंडेकर, तहसीलदार चव्हाण सर यांचा जिल्हा वक्फ बोर्ड यांच्या वतीने कार्यक्रम घेऊन सन्मान करण्यात आला. 118 वर्षाची ही उर्साची परंपरा अखंड चालू आहे. यावेळी मानाचा संदल जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सुरुवात झाली आहे. शहरातील मुख्य रस्त्याद्वारे संदल थेट दर्गा येथे जात असतो. यावेळी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे यांनी या निमित्ताने सर्वांना शुभेच्छाही दिल्या. कोषागार कार्यालयामध्ये कोषागार दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असलेल्या जिल्हा कोषागार कार्यालय येथे आज कोषागार दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शहर कार्यालयाच्या माध्यमातून सर्व अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी होते. उपस्थितांना मार्गदर्शन केले. कोषागार कार्यालयाच्या माध्यमातून उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा यावेळी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सन्मानही करण्यात आला. यावेळी कोषागार कार्यालयाचे अधिकारी श्री पंचांगे यांनी माध्यमांशी बोलताना कोषागार दिनानिमित्त माहितीही दिली. परभणी तालुक्यातील करडगावात बाबुदेव खाजा बाबा संस्थान यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मागील 5 दिवसांपासून सुरू होता. भागवताचार्य म्हणून हबप भगवानराज महाराज चोपडे आहेत. ज्ञानेश्वरी पारायण हबप बाबूराव डोंबे धारणगावकर, हबप पांडुरंग काकडे साटोलेकर हे करत आहेत. काकडा नेतृत्व हबप मंचकराव पांढरे पिंगळे, गजानन मुंडे हरिपाठ नेतृत्व काशीनाथ महाराज पिंगळे बाबूराव, संपूर्ण ज्ञानेश्वरी माऊली मुंडे करडगाव, श्री संत सावता महाराज बालभजनी मंडळ शशीराव संच नांदेड करत आहे. तर विनय हबप रुस्तमराव रामभाऊ मुंडे करडगाव हे आहेत आणि पुजारी लक्ष्मण आप्पा हे आहेत. सप्ताहात दैनंदिन कार्यक्रम सुरू असून पहाटे 4 ते 6 काकड भजन, 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, 11 ते 4 श्रीमद भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 रामायण आणि 6 ते 7 हरिपाठ, 8 ते 10 हरिकीर्तन व नंतर हरिजागर असे नियमित कार्यक्रम सुरू आहेत.
दिवस चालतो.
आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी हबप दौलत महाराज पांचाळ हिंगला यांचे कीर्तन होते.
पण त्याच्या 8व्या दिवशी महाप्रसाद असतो आणि सातही दिवस ज्या कोणाला इच्छा असेल त्याच्या अन्नदानाच्या पंक्ती चालूच राहत्या.
तर महाप्रसादाचं नियोजन अशोकराव रुस्तमराव मुंडे पाटील, बाळासाहेब रुस्तमराव मुंडे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले.
तिथं काही इतके लिमिट नसते, कोण यायलंय, किती द्यायलंय आणि काय काहीच असं म्हणजे हे हिशोब नाही या गोष्टीचा.
यावेळी मुंडे परिवाराच्या वतीने आरती करून महाप्रसाद भाविक भक्तांना देण्यात आला.
हे देवाचं असं एक आहे की इथं म्हणजे कमीच पडत नाही देणाऱ्याला.
यावेळी त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया माध्यमांशी जाणून घेतल्या.
ते आम्हाला चांगले अनुभव आहेत, म्हणून आम्हाला जसं घडेल तसं आम्ही दरवर्षी सेवा करतो या देवस्थानची.
म्हणजे लांबून आपल्या आजूबाजूच्या गावाचे लोक श्रद्धेने येत राहतात.
हो, किती सगळे 10-20 कड्याचे आजूबाजूचे रोजच इथं जेवणासाठी, कार्यक्रम ऐकण्यासाठी असे चालूच आहे.
मी डॉक्टर पांढरकर, सुलतानपूर. तरी आता या ठिकाणी हे सगळे काही कार्यक्रम जे आहेत, तर जवळजवळ आता याला जवळ 150 वर्ष झालेले आहेत आणि आता सध्याच्या याच्यामध्ये 13 वर्षापासून हे सगळे काही सप्ते आणि हे सुरू केलेले आहेत.
परभणी जिल्ह्यातील राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या सय्यद शहा तुराबुल हक्क उर्साला सुरुवात झाली आहे. या उर्सानिमित्त नुमाईशचे उद्घाटन 1 फेब्रुवारी रोजी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी माजी उपमहापौर सय्यद सामी माजुलाला, हसीब खान, युनुस कुरेशी, टिका खान, शिवसेना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष सलीम इनामदार, व्यापारी संघटनेचे सय्यद नोमान हुसेन कौसर, साजिद बेलदार, माजिद अन्सारी, नियोजन समितीचे सदस्य सर्जेराव अली, इरफान भाई, अजित तांबोळी, फारुख भाई, एकताचे अमजद खान, रफत खान, बबन मकासरे, चंदू बोराडे, कलीम अन्सारी, शेख सिराज यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. उपमहापौर यांच्या संपर्क कार्यालयात दादासाहेब टेंगसे यांचा सत्कारही करण्यात आला आणि यावेळी शिवसेनेत अनेक जणांनी प्रवेशही केला.